amravati जिल्ह्यातील चिखलदरा तालुका एक आदिवासी भाग, याच भागातल्या सिमोरी गावात एक धक्कादायक प्रकार घडलाय. चोवीस दिवसांच्या बाळाला डंबा किंवा पोटफुगीच्या त्रासापासून बरं करण्यासाठी एक अघोरी कृत्य करण्यात आले, ज्यामध्ये त्या चोवीस दिवसांच्या चिमुकल्या बाळाच्या पोटावर अक्षरशः सळई गरम करून पासष्ट वेळा चटके देण्यात आले, ज्यामुळे बाळाची प्रकृती गंभीर झाली. त्यानंतर उपचारासाठी त्या बाळाला रुग्णालयात हलवण्यात आले. पण यानंतर प्रश्न उपस्थित केला जातोय की हा डंबा आजार नेमका आहे तरी काय? हा आजार होण्यामागची कारणं काय आहेत? नुकतंच आई झालेल्या या महिलांनी काय केलं पाहिजे? चला तर मग जाणून घेऊयात या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राजू दिकार आणि फुलवंती दिकार या दाम्पत्याच्या घरी बाळ जन्माला आलं. पुढे पाच फेब्रुवारी रोजी जेव्हा ते रुग्णालयातून बाळाला घरी घेऊन आले तेव्हा फुलवंती यांच्या लक्षात आलं की बाळाला श्वास घेण्यासाठी त्रास होतोय. पण त्रास होतोय हे लक्षात आल्यानंतर बाळाला दवाखान्यात घेऊन जाण्याऐवजी फुलवंती यांनी घरगुती उपाय म्हणून बाळाच्या पोटावरती चटके देण्यास सुरुवात केली. खरं तर बाळाचं पोट फुगलं होतं आणि याला सामान्य भाषेमध्ये डंबा किंवा फोपसा किंवा पोटफुगीचा आजार म्हणतात. हा आजार बरं करण्यासाठी आईने बाळाच्या पोटावरती गरम सळईनं पासष्ट वेळा चटके दिले. आदिवासी भागात अशी समज आहे की पोट फुगल्यानंतर बाळाच्या पोटावरती चटके दिले तर बाळ बरं होतं, पण ही निव्वळ अंधश्रद्धा आहे. खरं तर हा सगळा प्रकार बाळाच्या ढेकराशी संबंधित आहे. तुम्ही आपल्या घरात अनेकदा पाहिलं असेल की लहान बाळाने दूध पिल्यानंतर त्याची आई किंवा आजी बाळाला कडेवर घेऊन त्याच्या पाठीची मालिश करते. खरं तर नवजात अवस्थेपासून वर्षभरापर्यंतच्या वयाच्या बाळांना पोट फुगण्याचा त्रास होण्याची शक्यता असते, ज्याला बोली भाषेमध्ये पोफसा किंवा डंबा असं म्हणून ओळखतात. आई ज्यावेळी बाळाला दूध पाजते त्यानंतर आईने त्याला खांद्यावरती घेऊन त्याच्या पाठीवरती मालिश करणं गरजेचं असतं, त्यामुळे बाळाला ढेकर येते. पण दूध पाजल्यानंतर बाळाची अशा पद्धतीने ढेकर न काढल्यामुळं किंवा बाळाला तसंच झोपी घातल्यामुळं बाळाचं पोट फुगण्याची दाट शक्यता असते. अशा प्रकारे पोट फुगल्यानंतर बाळ दूध पिण्यास टाळाटाळ करतं. तसंच काही केसेसमध्ये बाळाला उलटी सुद्धा होऊ शकते. त्यामुळे बाळाने दूध पिल्यानंतर आईने त्याची ढेकर ही काढलीच पाहिजे. पण कदाचित या बाळाच्या आईला ते माहित नसावं, त्यामुळे त्यांनी अघोरी प्रकारात बाळाच्या पोटाला सळईचे चटके दिले असावे. आता हा प्रकार उघड कसा झाला? तर तेरा फेब्रुवारीला बाळाचे आजोबा लालमन दिकार यांचा दीर्घ आजारामुळे मृत्यू झाला. तेवीस फेब्रुवारी रोजी त्यांच्या दशक्रियेच्या कार्यक्रमानंतर बाळाच्या वडिलांना त्याच्या पोटावरती चटके असल्याचं लक्षात आलं. त्यांची बाळाला अचलपूर येथील रुग्णालयामध्ये दाखल केलं. पुढे डॉक्टरांनी बाळाला amravati च्या जिल्हास्तरीय रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि ही बाब तेव्हा उघड झाली. त्यानंतर amravati च्या जिल्हास्तरीय रुग्णालयातल्या विशेष नवजात शिशु देखभाल विभागात बाळावरती उपचार करण्यात आले आणि तपासणी केल्यानंतर समोर आलं की बाळाला जन्मजात टी जी ए या नावाचा हृदयरोग आहे. टी जी ए म्हणजे ट्रान्सपोजिशन ऑफ ग्रेट आर्टरीज हा एक जन्मजात हृदयरोग आहे. यात हृदयातून बाहेर पडणाऱ्या दोन मुख्य धमन्या उलटल्या जातात आणि या स्थितीमुळे हृदयाची गंभीर गुंतागुंत होते आणि शरीरातील रक्तप्रवाहावरती देखील याचा परिणाम होतो. याचा उपचार न केल्यास हा आजार जीवघेणा ठरू शकतो. त्यांच्या या उपचारामध्ये रक्तवाहिन्यांची असामान्य स्थिती सुधारण्यासाठी आणि रक्त परिसंचरण सुधारण्यासाठी शस्त्रक्रिया देखील करण्यात येते. आता या बाळाला देखील शस्त्रक्रिया करणं हे आवश्यक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं, पण amravati त ही बाब शक्य नव्हती. त्यामुळे बाळाला नागपूरमध्ये हलवणं गरजेचं होतं. पण बाळाच्या पालकांनी याला नकार दिला. पुढे मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांनी त्यांची भेट घेऊन समजूत काढली आणि बाळाचे पालक बाळाला नागपूरला घेऊन जाण्यास तयार झाले. आता या घटनेनंतर काही गंभीर बाबी समोर आल्या. आपण एकविसाव्या शतकात असूनही आपल्या समाजातील अंधश्रद्धा काही कमी झालेल्या नाहीये. त्यासाठी प्रशासनानं काहीतरी करणं हे मोठं गरजेचं आहे. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.